नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पंच्याहत्तर टक्के पीक विमाचं वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनो, लोकसभेमध्ये अक्षरशः भाजपला शेतकऱ्यांनी धूळ चारली, त्याचे परिणाम विधानसभेला होऊ नये म्हणून या ठिकाणी काल झालेल्या मीटिंगमध्ये या ठिकाणी राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आणि पीक विमा अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यामध्ये शेतकरी वर्ग सर्वात जास्त नाराज असल्याचं त्या ठिकाणी समोर आल्यानं पीक विमा कंपन्यांना थेट कारवाईचा इशारा या ठिकाणी राज्य सरकारनं दिलेला आहे. तर मित्रांनो, अनेक जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे सोमवारपासून सुरू होणार आहे. याच्यामध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, लातूर, त्यानंतर बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांचा पहिल्या टप्प्यामध्ये समावेश केला असून सोमवारपासून येथील शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. उर्वरित जिल्ह्यांची अपडेट आपल्यापर्यंत आली नाही, त्या जिल्ह्यांची अपडेट देखील आपण एक ते दोन दिवसामध्ये देणार आहोत. पण त्याआधी तुमचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा जो आहे तो सोमवारपासून या ठिकाणी वाटप होणार आहे. कारण मित्रांनो, लोकसभेमध्ये महायुतीला मोठा फटका हा शेतकऱ्यांचा बसला आहे. विधानसभेला त्याचा फटका बसू नये म्हणून या ठिकाणी शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपाचं काम सोमवारपासून होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.